मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहे साडेचार आणि आता आमचा मुंबईला पेपर आहे. तर आमचा रिपोर्टिंग टाईम सकाळी सात वाजेचा आहे. आणि बघा, आम्ही सकाळी चारलाच निघणार होतो, पण आमचा भाऊ थोडा कसं ते आता लग्न आलं, तो सेंट्रलला जॉबला लागला. सेंट्रलला म्हणजे सेंट्रल जेलला नाही बरं का, सेंट्रल
केंद्र सरकार.
केंद्र सरकार. तर तो ते जॉबला लागला आहे, त्याच्यामुळे आहे ना त्याला लय भाव लागतो आणि लय टाइमपास करत होतो नाही का. त्याला सकाळपासून दोन किती वेळा फोन केले,
सात आठ वेळा केले.
सात आठ वेळा फोन केले, पण भाऊनी फोन सुद्धा उचलत नव्हते. म्हणजे तुम्ही त्यांचे ते व्हॅल्यू ऑफ पर्सन तुम्ही म्हणू शकता नाही का, अशी गोष्ट आहे. आणि रिपोर्टिंग टाईम कितीचा पण राहो आणि कुठं पण जाणं असो, पहिले जिथे येतो ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण आलो आहे नाशिकच्या श्री कपालेश्वर मंदिरात. पहिले दर्शन, मग बाकी पेपर वगैरे सगळं नंतरची गोष्ट आहे. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. अशा प्रकारे आपण मंदिरात आलो आहे. कपालेश्वर, कपालेश्वर, कपालेश्वर. तर इथून आता आम्ही इथे दर्शन करतो पहिले, कारण की उशीर झालेला आहे आणि लगेच पुढच्या प्रवासाला निघतो. तर चला आपण भेटू रस्त्यात. तर मित्रांनो, आता आम्ही आहे कसारा घाटामध्ये आणि तुम्ही बघू शकता किती धुकं आहे. आता तरी थोडंसं दिसतंय, पहिले काही दिसत नव्हतं. अरे वर पाय गाड्यांच्या भरोश्यावर चालते चालते आमची गाडी. पुढे गाडी नसली का एकदम हळूहळू गाडी चालवायला लागते, कारण की रस्ताच लक्षात येत नाही. इथं बाहेर आहे धबधबा आहे रे. हर्ष, आंघोळ केली का?
नाही,
पाय दाखव रे धबधबा.
बघा इथं धबधबा आहे, असा सुंदर असा धबधबा. आताच गुळवे साहेबांनी आंघोळ केली या धबधब्यावर आणि गुळवे साहेब आमच्या पुढे
नाही रे, गुळे मागे राहिले.
मागे राहिले का?
हो,
मग आंघोळ कसं काय केली?
त्यांनी मागच्या धबधब्यात गेली होती.
अच्छा,
आता बऱ्यापैकी फॉग क्लिअर झालेलं आहे.
पाऊस कंटिन्यू चालू आहे. शेवटी इगतपुरी पा-, पाऊस होतो माहेर घरीच आहे. इगतपुरी कसारा. तर मित्रांनो आम्ही हे बघा परीक्षा सेंटर आहे आमचं, इथे पोहोचलोय. म्हणजे बराच वेळ झाला, व्हिडिओ काढायला विसरून गेलो होतो. नाश्ता वगैरे केला यांनी, माझा तर उपवास आहे. हर्षा एकच कॅन्डिडेट आहे जो फुल अभ्यास करून आलेला आहे,
फिक्स ग्रामसेवक.
फिक्स ग्रामसेवक. हर्षा पिवळी क्रांती सांग ना कसली.
एवढे का?
तू सांग रे, तू सांग.
नाही.
चला हे बघा अशा प्रकारे आमचा अभ्यास चालू आहे. बोल ना.
काय नको रे जाऊ दे.
नको, कॅमेरा चालू झाला का अभ्यास बंद करतो आम्ही, त्याच्यामुळं कॅमेऱ्याचा अभ्यास नाही करत.
अभ्यास बंद करून देतो आम्ही. कॅमेऱ्यात अभ्यास नाही करत आम्ही.
लोकांना दाखवण्यासाठी अभ्यास अजिबात करत नाही हर्षल, एकटाला अभ्यास करतो.
तू एक काम कर, सिल्वर किंवा अं, रजतला समानार्थी शब्द शोध. काय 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 गांड आहे.
बोल हर्षल.
नको रे बाबा.
अरे तो बाडत अण्णा.
अरे सांग ना हर्षा, रौप्य क्रांती, रजत क्रांती, सिल्वर क्रांती, मूक क्रांती, धान्य
नको रे, जाऊ दे ते रोपटे बिपटे. मूक क्रांती धान्या संदर्भात आहे बघा.
कसली मुक धान्य संदर्भात आहे का?
मूक हा, आणि अमृत क्रांती दुधा संदर्भात आहे.
धान्य गहू.
दूध नाही,
बरं तर
अरे पांढरी क्रांती कशा संदर्भात आहे?
नदी जोड प्रकल्प रे.
हा
अमृत क्रांती नदी जोड प्रकल्प आहे.
नदी प्रकल्प पांढरे.
हा आणि पांढरी, हा
पांढरे दूध,
तर चला मित्रांनो पाऊस आलेला आहे.
गुलाबी,
गुलाबी कांदा, कांदा आणि
हे गुलाबी गुलाबी सांग रे, गुलाबी लक्षात.
गुलाबी कोळंबी,
झिंगा, झिंगा रे.
कोळंबी कोळंबी
झिंगान कोळंबी एकच ना
हा, मग तसंच रोपे आणि चंदेरी एकच आहे, कळलं का?
कोळंबी आणि झिंगा एक आहे का?
काय?
<laughs> रोपे आणि रजत एकच आहे.
बर पाऊस येतोय आता.
हा
सगळ्यांनी खोलल्या छत्र्या त्यांच्या त्यांच्या.
आम्ही नाही आणले खोलायला.
आम्ही छत्री आणली नाही.
आता आमची गाडी चालू होते आणि काचवरती होत आहे.
हा, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
जोरदार डिस्कशन या ठिकाणी चाललेलं आहे.
हा.
आमचे मित्र हर्षल भाऊ पैसे देऊन फसलेले आहेत.
पंधरा लाख वाया गेले. काय सांगू तुम्हाला, एवढी पब्लिक पाहून मी रडतोय डायरेक्ट.
खरं बोल रे, पंचवीस दिले ना,
नाही दहा बाकी ना द्यायचे.
दहा द्यायचे बाकी रे.
काही दिले नाही जाणार त्याच्याने.
आणि द्यायची गरजच पडणार नाही.
दे- लागलो तर लागलो तर देऊ, नाही लागलो तर कशाला द्यायचे?
अरे पण हर्षा काय उपयोग नाही नाही ना रे. पंधरा दे.
सोळा हजार किती दिवस फेडायचे ते?
हर्षा तर कंगाल होऊन जाईल, सगळं विकावं लागेल.
हा ना.
हा ना रे.
काय काय विकशे हर्षा? आपण हर्षाला विकायचं का? हर्षा तुझ्या किडण्या विकल्या ना भाई, तरी आमच्या दोघांचं काम आहे.
हर्षलला गायब करायचं का?
हा,
हर्षा करायचं करू का गायब तुला?
मला पॉलिशी काढून घेऊ दे दोन चार, मग गायब करा.
कॉलेज.
पॉलिसी आणि रे पॉलिसी म्हणणं.
हा ते पॉलिसी म्हणजे एक पॉलिसी म्हणजे अनेक वचन.
अरे पण
एक हे सांग, योजना सांग, योजना.
योजना सांग. अमृत आहार योजना कोणी चालू केली?
हम्म.
अब्दुल ए पी जे अब्दुल कलामांनी चालू केली.
त्याच्यामध्ये कितीतरी कॅलरीज अन्न सातवी पाचवी ते सातवीला.
हे हा दोन हजार एक मध्ये चालू झाले बघा अमृत नाही रे, ती अमृत आहार योजना वेगळी आहे <laughs> आणि ती वेगळी आहे.
भाऊ मी काय म्हणतो, मला जे प्रश्न येतील, मला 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 जेवढे प्रश्न येतील ना तेवढेच घ्या रे, बाकीचे नका घेऊ.
अमृत काय रे इथे
ब्रेकिंग न्यूज, निशिकांतला फक्त वीस प्रश्न येणार आहेत.
<laughs> दहा मार्क एक प्रश्न.
अमृत आहार योजना ए पी जे अब्दुल कलामने चालू केली आहे दोन हजार पंधरा आहे <laughs> दोन हजार पंधरा मध्ये चालू केली आहे.
हम्म.
ए पी जे अब्दुल कलामच्या नावाने चालू केली. जे एस सी
काय गरज होती नाव द्यायची यार, लक्षात द्यायला सोपं झालं असतं ना.
जे
मित्रांनो, आमचा गणू भाऊ गेला आहे पेपरला आणि हर्षल भाऊनी ड्रेस वगैरे चेंज केला आहे, तयारीत येते फुल. जोमात पेप अभ्यास चालू आहे, बघू शकता तुम्ही, अजून पण अभ्यास चालू आहे. मी एक झोप काढली आहे, लई सकाळी लवकर उठलो होतो, एक झोप लागत होती. हर्षल तुला नाही लागत आहे का?
लागली होती थोडीशी
मला झोप लागली होती पण काय, हा या हर्षाने हॉर्न वाजवून दिला पण जाग येऊन गेली मला नाही का. तर आता गणू भाऊ आल्यानंतर त्याचे एक्सप्रेशन बघू आपण, कसे एक्सप्रेशन आहे. भाऊने एवढा मेहनतीने पेपर द्यायला गेलोय तो लई असं काय आता अंतकरणापासून.
मेहनत केली आहे.
आणि हर्षाचा काही विषयच नाही, तो तर फुल अभ्यास करून आलाय, पण त्याला त्याची फाटती आहे का बरं.
गर्दी पाहून
गर्दी दाखवू आता आपण. हा मित्रांनो, एवढी गर्दी आहे, ही गर्दी पाहून आमच्या हर्षल भाऊंचे एकदम लागून गेलेले आहे. हर्षल भाऊंचे आमच्या तर लागेलच राहतं, तो काही विषयच नाही. हे पब्लिक, हे सगळे जे आलेले आहे ते सगळे भावी ग्रामसेवक आहे, सगळ्यांना ऑर्डर भेटणार आहे. आम्हालाच भेटते का नाही काही गॅरंटी नाही.
गर्दी पाहून मला नाही वाटत भेटेल असं.
बेकार डायरेक्ट आता काय सटण्यावरून तर एक डायरेक्ट छोटा हत्तीच आलेला होता. दोन जणांचे पेपर होते, ते म्हणे बसचा काही भरोसा नाही, त्यामुळे डायरेक्ट ते हेच घेऊन आले होते, छोटा हत्तीच घेऊन आलेले होते. तर अशा प्रकारे तुमचं पण एक्झामचा काय म्हणता येईल एक्सपिरियन्स आमच्यासोबत शेअर करा. चला आता गणू भाऊ आल्यावर भेटू आपण. बघा मित्रांनो, भाऊ आलेले पेपर देऊन.
ए गणू,
इकडे पेपर खूप जड गेलेला आज वाटतंय. इकडे रे, पेपर खूप जड गेलेला आज वाटतंय भाऊंचा.
आले अशा प्रकारे अं, रण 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 कोणतं युद्ध रे? रणयुद्ध का?
रणसंग्राम.
रणसंग्राम अं, लढून आलेले.
रणसंग्राम खेळून आलाय भाऊ.
भाऊ, कसा एक्सपिरियन्स कसा होता भाऊ?
एक्सपिरियन्स कसा होता सांगा.
कसला एक्सपिरियन्स?
पेपरचा कोणते क्वेश्चन होते काय?
पेपरचा?
आता मला युद्ध खेळायला जायचंय, काय आयडिया तर दे.
हा, इकडे व्हिडिओ बंद करा म्हणताय. यांचं एक्सप्रेशन वाटतंय नऊशे रुपये पाण्यात गेलेले.
नऊशे रुपये पाण्यात गेले?
नाही रे,
नाही नाही गेले, नाही गेले.
नाही गेले, नाही गेले.
नऊशे रुपये पावसात गेले.
नऊशे आणि हा बाकीचा खर्च दोन तीन हजार रुपये पाण्यात घातल्यानंतर कसं वाटतं का नाही तुम्हाला?
हा बाकीचा खर्च.
नमस्कार मित्रांनो, मी इथं मुंबई I O S digital zone येथे परीक्षेसाठी आलेलो आहे. माझ्यासोबत हर्षल देवरे, गद्दार व्यक्तिमत्व.
ते उलटा झाला कॅमेरा, उलटा आला असं जर.
काय उत्तर आहे काय माहिती.
बस केला आता, जाऊ दे.
हर्षल दादा एकच फिक्स ग्रामसेवक.
द्राक्षाचा तो होत प्रश्न होता का? काय केलंय?
चुकलं.
काय करू ना?
जे उत्तर होते ते ऑप्शन मध्ये नव्हतं, काय काय चुकणारच आहे ना.
कांदा संशोधन केंद्र नॅशनल इकडे राजगुरुनगर.
त्याचं उत्तर एकच होतं, वरील वरील पैकी नाही.
तो पण पर्याय नव्हता.
तो पण पर्याय नव्हता का? मग आपल्याला ग्रामसेवकच होऊ द्यायचं नाही. चला आता आपण थोडाफार नाश्ता करू. भाऊचा पेपर झालाय तर चला मग, चला मग केळं घ्यायला.
केळी घेऊन आपण केळी खाऊ आता. पेपराला जास्त काही जड.
हे बघा हर्षल भाऊ गेला चाललंय पेपरला. हा बघा आला परत. अरे बंद करून घेतला रे दरवाजा. अरे दरवाजा बंद करून घेतला रे त्याचा. काय काय रे हर्षा, आत्ता आलो म्हणा मी. एंट्री बंद केलेली इकडची. गोनूभाई नुकसान नाही म्हणते त्याचं. चला आता आम्ही पुढे जाऊन बघून येतो काय विषय आहे. मित्रांनो आमच्या मजाकमुळे हर्षल भाऊंचे लागून गेले होते पद्धतशीर. हा एंट्री काय भेटत नव्हती, रावणे पावणे करून गेलो होतो मध्ये. तर परीक्षा सेंटरला अशी मजा काय कोणी करू नका, नाही तर मग अंग देऊन जाईल, पेपर साईडला राहून जाईल आणि किस्सा होऊन जाईल मग नाही काय. पण लय लवकर एंट्री बंद केली का रे?
हम्म
कॅन्डिडेट कमी आलेले आहे ना,
हम्म.
कॅन्डिडेट कमी आल्यामुळे लय लवकर एंट्री बंद केली होती. तर आता आपण डायरेक्ट हर्षल भाऊ आल्यावर प्रतिका प्रतिक्रिया बघू त्याच्या. चला तोपर्यंत बाय. मित्रांनो हर्षल भाऊ आलेली परीक्षा देऊन.
तिकडे इकडे तिकडे थांब दोन मिनिटं.
हर्षा, काय प्रतिक्रिया आहे भाई?
काय माल लय बोगस गेला. कंट्रोल वाय म्हणजे काय रे?
हा?
Control Y.
मलाच माहिती नाही. वाय म्हणजे असं विचारलं का?
हा, कंट्रोल वाय का मिनिंग काय?
आणि ऑप्शन काय त्याला?
रिडू, अंडू हे दोन तर नाही येणार म्हटलं.
हम्म.
आणि अजून एक काहीतरी होतं, ते पण येणार नव्हतं. म्हणजे तिसरं रिडू येईल का?
रिडू रिडू येईल ना मग.
हा, मग सांग.
अंडू, कंट्रोल झेड आणि ते एक दुसरं होतं का, ते माहिती होतं मला कशाचं आहे.
रिडू येणार रे.
अरे चुकलं माझं मध्ये.
अंडूच्या बाजूलाच रिडू राहतो ना वाय.
नाही ना, वाय वरती राहतो.
नाही रे, खाली एक्सच्या वाय झेडच्या बाजूलाच राहतो ना.
नाही रे, कीबोर्ड मध्ये वाय वरती राहतो पहिल्या लेनला.
येडा म्हणला का तू?
कीबोर्ड का दुसरं तुला वाय कुठं राहतो?
मग आणि बाकीचे?
ते जाऊ दे, ते पण काय.
ऐ, इकडे ये रे.
ए,
काय रे बाकीचे?
बोल ना काहीतरी यार.
ते स- समाजाचा काय जेवढे समाज असले होते का त्याच्यापैकी नाही तो कोणताच एक समाज आलेला होता.
कोणता समाज?
काय कोणता समाज होता काय माहिती. बंद करत.
कसं संताप होता का नाही हर्षा?
अरे बेकार संताप होतो. जे अभ्यास करून गेला का त्याने आला का लय संताप होतो. सगळे समाज पाठवून गेला आणि जो आला का तो.
काय तुला अवघड काय गेलं सांग मला. मराठी
मराठीचं ते पॅराजंबल जे होतं.
पॅराजंबल ते रिकाम्या जागा का? X A B C D.
नाही नाही, तेच अं, वर्णानुक्रमे लावा आणि त्याच्या पुढे पाच सहा प्रश्न होते.
हा.
मला नाही वाटत ते माझं बरोबर आहे.
हम्म. हम्म.
इंग्रजीचं पण तेच होतं, पॅराजंबलचं ते काय लावा आणि त्याच्या पुढे पाच सहा प्रश्न होता.
हम्म.
मला नाही वाटत ते बरोबर येईल असं, कारण मला काहीच कळलं नाही त्यांच्यातलं.
मॅथ.
मॅथ रिझनिंगचं बरं होतं.
हम्म.
मॅथचे तीन प्रश्न काय कळले नाही मला ते.
पंधरा पैकी मॅथ किती सोडवले?
तेच ना, मग बारा सोडवले, तीन काय समजलेच नाही.
बारा बरोबर सोडवले ना?
म्हणजे मला वाटतं बारा बरोबर सोडवले असं. आणि जी केच सात आठ बरोबर येतील.
जी के जिल्हा विशेष.
जिल्हा विशेष. अरे ते नाशिकचा कोण आहे रे? त्याने कोणत्या संघ- संघटनेची स्थापना केली का? नाशिकचा एखादा आहे का कोण? काय त्याचं नाव पण विसरलो मी आता. तो प्रश्न आला होता, याने ना कोणत्या संघटनेची स्थापना केली म्हणून. एक होतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, एक होतं नॅशनल काँग्रेस ऑफ पार्टी, एक होतं गदार गदर गदर.
हम्म.
आणि मग हे तिघं सोडून चौथा चौथा का तो करून आला.
चौथा कोणता होता?
काहीतरी होतं चौथं, तेच आठवत नाही मला.
जिल्हा विशेषवर अजून एक प्रश्न असेल.
अजून एक प्रश्न होता.
काय?
लोक दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून गेलंय?
कोण कोण आहे?
मग ते हे बघ रे, बघ रे सर.
भगरे. हा, तेवढं एक आणि अजून अजून एक होता.
तेवढं बरोबर, तेवढं आहे. म्हणजे दोन दोन मार्क पडले.
दोन जिल्हा विशेष होते, अजून एक होता. अरे अजून एक होता. दोन बरोबर दिलेत. हे एकचं काय माहित नव्हतं, करून आलो ते काहीतरी गेलं.
टेक्निकल
टेक्निकलचं ते काय विचारलं होतं रे? राष्ट्रपतींना पदावरून दूर काढण्यासाठी किती बहुमत लागतं, मतदान किती लागतं?
नाही माहिती बरं.
अरे यार, तो एक प्रश्न होता. पर्याय मी पर्याय मी वाचलंच नाही, ते नन ऑफ दिस होत.
तुला आलं काय मग? टेक्निकलचा वीस एक प्रश्न सोडवले का?
राष्ट्रपती उपराष्ट्रपतींना पदावरून दूर करता येतं का बा?
अरे वीस एक प्रश्न सोडवले का टेक्निकल?
टेक्निकलचे सोडून सगळे आलो.
बरोबर किती वाटतं?
हम्म. हा विषय किती
बस झालं. वीस येतात का कोणाचे?
मग रे हर्षल,
मग काय आता आपल्याला गोव्याला जायला लागलं.
चला अशा प्रकारे प्रकारे आमच्या हर्षल भाऊचा पण पेपर झाला आहे.
पेपर झाला,
चांगले दिवे लावले.
चांगले दिवे लावलेले आहे.
दिवे लावून आलोय,
आणि आता उद्या मी काय दिवे लावतो ते पण मी तुम्हाला नक्की सांगेल, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.
ते कळलं.
तर आता चला, तो पण सगळ्यांना बाय. हर्षल भाई बाय करा.
बाय.
गणू इकडे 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 बाय.
भाऊ बाय.